आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. आगामी नगरपरिषद, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीमध्ये ओबीसी जागांवर मूळ ओबीसींनाच संधी द्यावी, अन्यथा वेगळी भूमिका घ्यावी लागेल, अशी एकमुखी मागणी राहुरी येथील सकल ओबीसी समाजाच्या बैठकीतून केली गेली आहे.
ओबीसीवर अतिक्रमण करणार म्हणजे आपल्याला तर आता खरं तर माहिती आहे कुणबी दाखला कसा निघतो हे पत्रकारांना बी चांगल्या पद्धतीने माहिती आहे, ज्येष्ठ पुढाऱ्यांना माहिती आहे आणि आम्हाला बी.
राहुरी नगर परिषदेच्या अनुषंगानं सर्व पक्षीय ओबीसी समाजाच्या पदाधिकाऱ्यांची 11 नोव्हेंबरला अतिथी हॉटेल या ठिकाणी बैठक पार पडली. आगामी निवडणुकीत ओबीसी समाजाच्या जागेवर मूळ ओबीसींनाच उमेदवारी द्यावी, ओबीसी समाजातील छोट्या घटकांचाही विचार करावा, असं प्रशांत खळेकर यांनी म्हटलंय. आगामी निवडणुकीमध्ये पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी राज्यमंत्री प्राजक्त तनपुरे यांनी ओबीसी समाजाच्या जागेवर संविधानानं दिलेल्या अधिकाराचा वापर करून मूळ ओबीसींनाच उमेदवारी द्यावी.
आज राहुरी येथे सकल महत्त्वपूर्ण
जर ओबीसी समाजाच्या जागेवर गडबड झाली तर आगामी निवडणुकीमध्ये ओबीसी बांधव या पक्षाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, असं महात्मा फुले समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत शिंदे यांनी म्हटलंय.
आगामी होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीसंदर्भात आज सकल ओबीसी समाजाने जी मीटिंग आयोजित केली होती, त्या मीटिंगमध्ये सर्वांमध्ये एक असा निर्णय घेण्यात आला की ज्या जागांवर ओबीसींसाठी जे आरक्षण पडलं आहे त्या जागेवर ओबीसींचाच उमेदवार देण्यात यावा, मूळ ओबीसीचाच असावा तो पण. आणि या निर्णयाला आम्ही सर्व शहरातील आदिवासी समाजाच्या वतीनं पाठिंबा देत आहे. आणि होणाऱ्या आगामी निवडणुकींमध्ये जर ओबीसी समाजाला जर डावलण्याचा प्रयत्न करत असेल तर आम्ही सर्व आदिवासी समाज त्यांच्या बाजूने भक्कम पाठिंबा देणार.
आता सध्या स्थितीत चालू असणाऱ्या नगरपालिका नगरपरिषदा निवडणुकांमध्ये तसेच येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्यांच्या निवडणुका लागणार आहेत. या स्थानिक स्वराज्यांच्या आता चालू असणाऱ्या नगरपालिका नगर परिषदा निवडणुका तसेच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये ओबीसी समाजाच्या जिथे आरक्षण पडेल त्या जागेवर मूळ ओबीसी समाजाला प्राधान्य देण्यात यावे, यासाठी सर्व सकल ओबीसी समाजाची मीटिंग आज राहुरी येथे संपन्न होत आहे. तर यामध्ये बोलायचं म्हणजे प्रामुख्याने आज ज्या जागांवर आरक्षण पडलेलं आहे OBCचं, त्या जागी OBC समाजातील तो कोणत्याही 374 जाती OBC समाजामध्ये येतात, तर त्या 374 जातीपैकी कोणत्याही विशिष्ट एका जातीला न देता समाजातल्या प्रत्येक छोट्या घटकापर्यंत जरी उमेदवारी आली तरी ती आम्ही OBC समाजाचे पदाधिकारी म्हणून आम्हाला मान्य राहील. तर यासाठी याच मुद्द्यावर आमची विचारमंथन बैठक चालू आहे. तर त्यासाठी आमची प्रत्येक राजकीय पक्षाला एक विनंती राहील की इथून पुढच्या काळात किंवा या चालू असणाऱ्या सद्यस्थितीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा तर त्या ज्या जागेवर OBC समाजाचं आरक्षण पडलेले आहे त्या जागेवर फक्त OBC मूळ OBCलाच संधी देण्यात यावी. जर या पद्धतीनं जर राजकीय पक्षांनी त्याची जर जबाबदारी घेतली नाही तर येणाऱ्या आगामी काळात OBC समाज, आदिवासी समाज हा त्या त्या पक्षाला त्यांची जागा दाखवून देईल.
OBCवर अतिक्रमण करणार म्हणजे आपल्याला तर आता खरं तर माहिती आहे का कुणबी दाखला कसा निघतो हे पत्रकारांना बी चांगल्या पद्धतीने माहिती आहे, ज्येष्ठ पुढाऱ्यांना माहिती आहे आणि आम्हाला बी कळून चुकलं आहे का OBCचा कुणबीचा दाखला कसा काढला जातो. एका एका दिवसात दाखले निघले जातात, 50-50 हजाराची डील होती. आणि आमचं फक्त म्हणणं एवढं आहे, जो मराठा कुणबी आणि कुणबी मराठा आहे तो सोडून ज्याच्याकडे OBCचा दाखला असेल त्याला पक्षाने कोणत्याही जातीचा असला त्याला उमेदवारी द्यावा, आमची हीच माफक अपेक्षा आहे. म्हणजे आम्हाला म्हणायचं काय, मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे मुळात कुणबी नाही आहे, नामदार हायकोर्टाने सांगितलेलं आहे. ते काय आम्ही म्हणतो असं नाही का हे मागास म्हणजे OBC होऊ शकत नाही, हे औरंगाबाद हायकोर्टाने सांगितलेलं आहे, सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे. आणि आम्ही तीच ह्या पुढाऱ्यांना तीच विनंती करतो आहे की त्यांना सोडून तुम्ही उमेदवारी द्या. जर असे बोगस दाखले घेऊन कुणी जर या निवडणुकीला सामोरे गेलं तर निवडणुकीत त्या ठिकाणी आमचे OBC काही उभे राहणारच आहे आणि त्यानंतर जय पराजय हा नंतरचा भाग राहील. पण त्यानंतर औरंगाबाद हायकोर्टात ह्या दाखल्यांना OBC समाजाच्या वतीने अनेक संघटनांच्या वतीने त्या ठिकाणी चॅलेंज केलं जाईल, त्या दाखल्यांना 100% चॅलेंज केलं जाईल. कारण औरंगाबाद हायकोर्टाने डायरेक्ट सांगितलेलं आहे मराठा कुणबी आणि कुणबी मराठा हे OBC नाहीत, कुणबी ते वेगळे आहेत. तर त्या पद्धतीने आम्ही निश्चितच या दाखल्यांना चॅलेंज केलं जाईल.
या ओबीसी समाजाच्या बैठकीसाठी सर्व पक्षीय पदाधिकारी मच्छिंद्र गुलदगड, सचिन मेहत्रे, सतीश फुलसौंदर, अशोक साळुंके, बाबासाहेब शिंदे, शिवनाथ सत्रे, शिलार मामा, सोपानराव साळुंके, अरुण काळे, बाबासाहेब रोडे, किरण आंत्रे यांसह पदाधिकाऱ्यांची हजेरी होती. सुहास जाधव सह Sharad Pacharne, C news Marathi, Rahuri.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune Road, Hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.